पुढचा चेंडू टाकतोय तो मंगेश भाऊ, सामना करतोय तो सोमनाथ. मागच्या चेंडूवरती षटकार मारला तर नक्कीच हवेमध्ये चेंडू, क्षेत्ररक्षण तैनात असेल. बघूया झेलबाद होतोय का? नक्कीच झेल घेतलाय तो विष्णू भाऊने. नक्कीच विकेट. सोमनाथची जागा भरून घेण्यासाठी जातोय तो समाधान. धावसंख्या झाली ती 9 धावा. 3 चेंडू आणि 9 धावा. धन्यवाद डीजे भाऊ. सोमनाथची जागा भरून घेण्यासाठी जातोय तो समाधान. बघूया समाधान काय करतोय ते आपल्या संघासाठी. पुढचा चेंडू टाकतोय तो मंगेश भाऊ. नक्कीच ऑफच्या दिशेला ढकलून दिलेला चेंडू, क्षेत्ररक्षण तैनात आहे. बघूया किती धावावर समाधान मानावं लागेल. एकच धावावर समाधान मानावं लागेल त्या समाधानला. एक धावानंतर धाव संख्या झाली ती 10 धावा. अजूनही 2 चेंडूंचा खेळ शिल्लक. बघूया 2 चेंडूवरती किती धावा गोळा करतोय तो संदीप. मागच्या सामन्या बघूया या सामन्यामध्ये करतोय की नाही. पुढचा चेंडू टाकण्यामध्ये सज्ज तो मंगेश भाऊ, सामना करतोय तो संदीप. नासलगावचा नामवंत असा हा बल्लेबाज संदीप. बघूया किती षटकार ठोकतोय, किती चौकार ठोकतोय. पुढचा चेंडू टाकतोय तो मंगेश भाऊ, सामना करतोय तो संदीप. बघूया संदीप काय करतोय ते. नक्की बघूया किती धावा घेण्यामध्ये यश येतोय त्या संदीपला. आणि एकच धावावर समाधान मानावं लागेल त्या संदीपला. धावसंख्या झाली होती 11 धावा. अजूनही शेवटचा चेंडू शिल्लक. बघूया शेवटच्या चेंडूवरती किती धावा गोळा करतोय तो समाधान आपल्या संघासाठी. पुढचा चेंडू टाकण्यामध्ये सज्ज मंगेश भाऊ, सामना करतोय समाधान. नक्कीच निर्धाव चेंडू, ओव्हरची समाप्ती. एक ओव्हर नंतर धावसंख्या झाली ती 11 धावा.
तुम्ही नादच केलाय केलाय केलाय.
धन्यवाद डीजे. दुसरा षटक घेऊन येतो गावशी जिगर संघाकडून तो माणिक. स्ट्राईकला येतो संदीप. बघूया संदीप किती धावा गोळा करतो या षटकामध्ये. पहिला चेंडू टाकण्यामध्ये सज्ज तो माणिक, सामना करतोय तो संदीप. नक्कीच समोरच्या दिशेला खेळून काढला चेंडू. बघूया किती धावा घेतोय. क्षेत्ररक्षण तैनात.
एकच धावावर समाधान मानावं लागेल त्या संदीपला. मोठे फटके खेळण्याची तयारी, परंतु मोठे फटके बसत नाही त्याच्या बॅटमधून. स्ट्राईकला गेले तो समाधान. गोलंदाजीला आहे तो माणिक. गावशी जिगर संघाकडून पुढचा चेंडू टाकण्यामध्ये सज्ज तो माणिक. स्ट्राईकला आहे तो संदीप. नक्कीच एकच धावावर समाधान मानावं लागेल.
वो क्या है ना, मच्छर अगर सोते हुए आदमी को काट ले तो वो हीरो नहीं बन जाता, अगर जागते हुए आदमी।
पुढचा चेंडू टाकण्यामध्ये सज्ज माणिक. सामना करतोय तो संदीप. बघूया संदीप काय करतोय ते आता. नक्कीच हा निर्धाव चेंडू. कुठल्याही प्रकारे चान्स देत नाही त्या नासलगाव संघाला. बघूया या चेंडूवरती किती धावा गोळा करतोय तो संदीप आपल्या संघासाठी. नक्कीच हायमध्ये उडलेला चेंडू, क्षेत्ररक्षण तैनात असेल तो. नक्कीच झेलबाद झालाय तो संदीप. संदीपला तंबूमध्ये परतावं लागेल. संदीपची जागा भरून घेण्यासाठी जातोय तो मिस्टर शंकर. धन्यवाद डीजे. 4 चेंडूंवरती 2च धावा खर्च केला त्या मिस्टर माणिकने. स्ट्राईकला जातोय तो मिस्टर शंकर. बघूया 2 चेंडूवरती किती धावा गोळा करतोय तो शंकर आपल्या संघासाठी. पुढचा चेंडू टाकण्यामध्ये सज्ज माणिक. सामना करतोय तो शंकर. नक्कीच समोरच्या दिशेला बीट करण्याचा प्रयत्न होता. नक्कीच 2 धावा घेण्यामध्ये यश आले शंकरला. धावसंख्या झाली ती 15 धावा. अजूनही शेवटचा चेंडू शिल्लक. बघूया शेवटच्या चेंडूवरती शंकर किती धावा गोळा करतोय ते आपल्या संघासाठी. ओव्हरची समाप्ती. 2 ओव्हर नंतर धावसंख्या झाली ती 15 धावा. अजूनही शेवटचा षटक शिल्लक. बघूया शेवटच्या षटकावरती किती धावा गोळा करतोय ते. तिसरं षटक घेऊन येतो गावची संघाकडून मिस्टर अनिल. सामना करेल तो मिस्टर समाधान. बघूया समाधान काय करतोय त्या शेवटच्या षटकावरती किती धावा गोळा करतोय आपल्या संघासाठी. नक्की समोरच्या दिशेला खेळून काढला चेंडू. बघूया किती धावा गोळा करतोय तो. एकच धावावर समाधान मानावं लागेल. बघूया 5 चेंडूवरती किती धावा गोळा करतोय तो शंकर आपल्या संघासाठी. धावसंख्या झाली ती 16 धावा.
नक्कीच लेगच्या दिशेला खालून खेळ काढला चेंडूला. क्षेत्ररक्षण तैनात मंगेश भाऊ. एकच धावावर समाधान मला येईल ते शंकरला. बघूया 4 चेंडू शिल्लक आहे अजून. 4 चेंडू किती धावा गोळा करते. पुढचा चेंडू टाकण्यामध्ये सज्ज तो मिस्टर अनिल. सामना करतोय तो समाधान. नक्की समोरच्या दिशेला खेळून काढलेला चेंडू. क्षेत्ररक्षण तैनात मिस्टर रघुनाथ. नक्कीच चेंडू येतोय सीमा बाहेर. 4 गचाळावर क्षेत्र रक्षण ते रघुनाथ द्वारा. धावसंख्या झाली ती 21 धावा. अजूनही 3 चेंडूचा खेळ शिल्लक. बघूया 3 चेंडूवरती किती धावा गोळा करतोय तो समाधान. पुढचा चेंडू टाकण्यामध्ये सज्ज मिस्टर अनिल. सामना करतोय तो समाधान. नक्कीच समोरच्या दिशेला खेळून काढलेला चेंडू. क्षेत्ररक्षण तैनात असेल. नक्कीच रनआउट झालाय. 2 धावा घेण्यामध्ये यश आलंय त्या समाधानला. शंकरची जागा भरून घेण्यासाठी तो मिस्टर सुरेश. धन्यवाद डीजे भाऊ. अजूनही 2 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. बघूया 2 चेंडूवरती किती धावा गोळा करतोय तो समाधान. नक्कीच हायवधी चेंडू खाली क्षेत्ररक्षण तैनात आहे. बघूया नक्कीच 2 धावा पूर्ण. अजून शेवटचा चेंडू शिल्लक. धावसंख्या झाली ती 25 धावा. बघूया सुरेश शेवटच्या चेंडूवरती चौकार मारतोय का षटकार मारतोय आपल्या संघासाठी. समाधानची जागा भरून घेण्यासाठी जातोय मिस्टर नवनाथ. शेवटचा चेंडू टाकण्यामध्ये सज्ज मिस्टर अनिल. सामना करतोय तो सुरेश. पंचांचा निर्णय अंतिम राहील याची दक्षता घ्यायची आहे. ओव्हरची समाप्ती. 3 ओव्हर नंतर धावसंख्या झाली ती 25 धावा. गावशी जिगरला करायचे 26 धावा. नासलगाव संघ लवकरात लवकर मैदानामध्ये जायचंय, क्षेत्ररक्षण साधवायचंय. पंचांचा निर्णय अंतिम राहील याची दक्षता घ्यायची.
नासलगाव संघ लवकरात लवकर मैदानामध्ये जायचंय. वेळ खूप कमी आहे मित्रांनो आपल्याकडे. कमिटीला सहकार्य करा. कमिटीचे अध्यक्ष रविभाऊ दिवे आणि चंद्रभाऊ दिवे, तसेच सर्व मान्यवर सुरेश भाऊ दिवे आणि सुखदेव भाऊ दिवे. प्रथम पारितोषिक दिले ते सुरेश दिवे 41,000, दुसरे पारितोषिक दिले ते आमच्या गावचे सरपंच बाबराव दिवे 31,000, तिसरे पारितोषिक दिले ते नितीन पगारे 21,000, चतुर्थ पारितोषिक दिले ते अशोक गोतरणे 11,000, पाचवे पारितोषिक दिले ते कैलास बेंदकोळी 5,000, सहावे पारितोषिक दिले आमच्या गावचे पोलीस पाटील दोघांची दोबडे 5,000, सातवे पारितोषिक दिले ते सुखदेव दिवे 5,000, आठवे पारितोषिक दिले ते गावचे सदस्य भाऊसाहेब शेळके 5,000.
Airtel 4G नेटवर्क मिले.
सर्व मान्यवरांना तेवान मुजरा करतो.
Mansingh.
धन्यवाद डीजे. लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावायचंय. नासलगाव संघ, वेळ खूप कमी आहे आपल्याकडे. 26 रनांचं आव्हान ठेवलं त्या नासलगाव संघाने. बॅट्समन जातोय त्या विशाल आणि गोकुळ. पहिलं षटक घेऊन येतो तो नासलगाव संघाकडून मिस्टर सोमनाथ.
सांगितलं त्यांना मोठेपणा किरण भाऊ थेटे, त्याचं नाव काय आहे? सुनील वडे, सुनील वडे.
नामवंत असे पंच गिरणारे गावचे किरण भाऊ थेटे आणि सुनील भाऊ गोळे, सॉरी होडे यांचं मनापासून आभार मानतो.
वडे वडे वडे, वडे वडे.
सीमाबाहेर थोडं लांब बसायचंय. सामना चालू करायचा किरण भाऊ. माग बसायचंय, माग.
सामना चालू.
पहिला चेंडू घेऊन येतो सोमनाथ, सामना करतो तो मिस्टर विशाल. पहिला चेंडू नो बॉल फेकलाय आणि फ्रीट असेल, एक अवांतर धाव.
काय बॉलिंग करते? आजच बॉलिंग करतोय काय?
वर मारितोय. उडी ना पुढं वेगानं बॉल
काही गरज नाही टाकायची, एवढं एकच घ्यायची बरं तिथं नाही का इथं असं चढ.
पुढचा चेंडू टाकण्यामध्ये सज्ज सोमनाथ, सामना करेल तो मिस्टर विशाल. नक्कीच फुलटा चेंडू होता आणि हा पण नो बॉल पंचांनी घोषित केलाय. परत एक अवांतर धाव. धावसंख्या ती 2 धावा.
माऊली काहीतरी कानमंत्र देताना बघूया काय कानमंत्र दिले त्या सोमनाथला.
ओके भाऊ ये म्हणा.
शंकर पण कानमंत्र देताना बघूया सोमनाथ काय करतोय ते आता. पुढचा चेंडू टाकण्यामध्ये सज्ज तो सोमनाथ, सामना करतोय तो मिस्टर विशाल जिगर गावशी संघाकडून. नक्कीच पंचांनी वन बाउन्स घोषित केला. डॉट डिलिव्हरी, पंचांचा निर्णय अंतिम राहील. पुढचा चेंडू टाकण्यामध्ये सज्ज सोमनाथ, सामना करतोय तो मिस्टर विशाल. नक्कीच मला वाटतंय षटकार, सुपल्या शॉट मारलाय. कमान डीजे,
सिंह ये कहकर गया गया गया।
जो डर गया वो मर गया।
धन्यवाद डीजे. मागच्या चेंडूवरती खणखणीत षटकार मारलाय त्या विशालने. बघूया या चेंडूवरती काय करतोय तो. नक्की समोरच्या दिशेला खेळून काढलेला चेंडू, क्षेत्ररक्षण नाही कोणी. बघूया सीमा पार येतोय का. माऊली धावताना चेंडू मागे, नक्कीच चेंडू येतोय सीमा बाहेर 4 धावांसाठी. कमान डीजे,
गब्बर सिंह ये कहकर गया, जो डर गया वो मर गया। गब्बर सिंह ये कहकर गया, जो डर गया वो मर गया।
धन्यवाद डीजे. तुफान अशी बल्लेबाजी करताना तो गावशी जिगर संघाकडून मिस्टर विशाल. पुढचा चेंडू टाकण्यामध्ये सज्ज तो सोमनाथ. नक्कीच फुलटा चेंडू आता बघूया. नक्कीच निर्धाव चेंडू, अजूनही 2 चेंडूंचा खेळ शिल्लक. धावसंख्या झाली 12 धावा. पुढचा चेंडू टाकण्यामध्ये सज्ज सोमनाथ, सामना करतोय तो मिस्टर विशाल. नक्कीच समोरच्या दिशेला खेळून काढलेलं क्षेत्ररक्षण तैनात, गचाळाचं क्षेत्ररक्षण. एकच धावावर समाधान मानावं लागेल त्या मिस्टर विशालला. धावसंख्या झाली ती 13 धावा. अजूनही शेवटचा चेंडू शिल्लक. बघूया शेवटच्या चेंडूवरती गोकुळ किती धावा गोळा करतो ते आपल्या संघासाठी. नक्कीच वाईट घोषित केलाय किरण भाऊ थेटे यांचे हात वारतानी होत वरती होतानी वाईट. एक अवांतर धाव, धावसंख्या झाली ती 14 धावा.
नक्कीच फुलटा चेंडू आता. नक्कीच चेंडू जातोय सीमा बाहेर षटकारासाठी. कमन डीजे. खूपच महागडे ठरलं हे षटक सोमनाथचं. धावसंख्या झाली 20. 12 चेंडू आणि 6 रनांची आवश्यकता त्या गाळोशी जिगरला. 12 चेंडू आणि 6 रनांची आवश्यकता.
किसी के बाजी उसी की बुलंद, हम भी उस गड्डी के पत्ते पर होता ना कोई रंग। आए हम जब किसी के बाजी उसी की बुलंद।
धन्यवाद डीजे. कॅप काढायची मिस्टर शंकर. पहिला चेंडू हाताळण्यासाठी येतोय तो नासलगाव संघाकडून मिस्टर शंकर. पहिलं षटक खूप महागडं ठरलं ते सोमनाथचं. 20 धावा खर्च केल्या. 12 चेंडू आणि 6 धावांची आवश्यकता गाळोशी जिगरला. पहिला चेंडू टाकण्यामध्ये सज्ज मिस्टर शंकर. शंकरचा सामना करेल तो मिस्टर विशाल. बघूया मिस्टर विशाल काय करतोय. आणि नक्कीच चेंडू फेकून दिलाय मला वाटतंय. नक्कीच शुक्ला शॉट. नक्कीच विजय पटका होता. नक्कीच विजय झाला तो जिगर गाळोशी संघ. गिरणाऱ्या संघाचा कर्णधार आणि गाळोशी संघाचा कर्णधार. कॉमेंट्री बॉक्स कडे संपर्क साधायचा आहे. पोलचा फायनलचा सामना, अंतिम सामना, गिरणारा संघ आणि जिगर गाळोशी संघ.
रंगून गेलो प्रेमात, नाचायला लागलो सोबत, नाचता नाचता हसता हसता टाकू नको असा डाव, नाचता नाचता हसता हसता टाकू नको असा डाव.
HK style, HK style.
तुझ्यामुळे झाला राणी माझ्या
कॅमेरामॅन, प्रेक्षकांकडे कॅमेरा फिरवायचा आहे. कॅमेरामॅन, प्रेक्षक वर्ग कॅमेरा फिरवायचा जरा. जेवढे प्रेक्षक वर्ग बसले तेवढे कॅमेरा फिरवायचे. Good job, good job Columbus, good job mister Columbus, good job, good job. बाहेर चेंडू गेलाय तो आणायचा. धन्यवाद डीजे. बाहेर चेंडू गेलेला तो आणायचा. नवीन बॉल असतील आणि 4 ओव्हरचा सामना असेल.
पोलचा सामना, अंतिम सामना, तिसऱ्या दिवसाचा पोलचा सामना, गावशी जिगर वर्सेस गिरणारे. गिरणारे बॅटिंगचा निर्णय घेतला आहे. गावी संघाला आमंत्रित केलं ते क्षेत्ररक्षणाचं. ज्याने माने अंपायर किरण भाऊ थेटे यांना मानाचा मुजरा करतो. आणि न्यू बॉल असतील याची दक्षता घ्यायची दोन्ही संघांनी. न्यू बॉल असतील. धन्यवाद डीजे. कमिटीचे अध्यक्ष रविभाऊ दिवे आणि शांतरामभाऊ दिवे. दोन पंच मैदानाच्या आत जायचंय. दोन पंच रमेश भाऊ शेळके आणि मुरलीधर दोबडे यांना 20 वर्षाचा अनुभव. हे असे नाव गाजले नासलगावचे पंच मुरलीधर दोबडे आणि रमेश भाऊ शेळके. तिसरे पंच किरणभाऊ थेटे, नामवंत असे पंच गिरणारे गावचे किरणभाऊ थेटे. सर्वांना दोन्ही संघांना एक विनंती आहे, पंचांचा निर्णय अंतिम राहील. बॅटर जायचे, दोन बॅट्समन जायचे, फलंदाज जायचे, दोन पण. गागू नका कोणी इथं.
धन्यवाद डीजे. आमचे डीजे मास्तर भरत खाडे.
रावल्या मागचा गागट कमी कर रे जरा.
प्रेक्षक वर्ग गागू नका. कमिटीचा अध्यक्ष रविभाऊ दिवे आणि शांतरामभाऊ दिवे. स्टेजवरून खाली उतरायचंय तर कोणी भरून देणार नाही.